मराठ्यांच्या इतिहासातील काळा दिवस म्हणजेच एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद, जेव्हा सरनौबत म्हाळोजी घोरपडे यांच्या शर्यतीच्या प्रयत्नानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात मुघल सरदार शेख निजाम म्हणजेच मुकर्रब खान यांनी कैद केले. मराठ्यांच्या छत्रपतींना कैद करून औरंगजेबाच्या हवाली केले आणि तब्बल चाळीस दिवस अनन्वित अत्याचार करून औरंगजेबाने शंभूराजांना ठार मारले. शंभूराजांच्या मृत्यूनंतर आता स्वराज्य ताब्यात येईल या विचारात असलेल्या औरंगजेबासमोर संताजी, धनाजी सारख्या अनेक वीर मावळ्यांनी मावळ्यांनी लढत आणि झुंजत ठेवले. मुघल दिसतील तिथे मराठ्यांनी ताणून मारले. मराठे कोल्हापूर आणि आजूबाजूच्या परिसरात असलेले असतानाच मुघल सरदार मुकर्रब खान मराठ्यांवर चालून आला. शंभूराजांना कैद करणारा मुकर्रब खान कोल्हापूरवर चालून आलाय ही बातमी मिळताच मराठ्यांनी तळपायाची आग मस्तकात गेली. सेनापती संताजी घोरपडे त्यावेळी पन्हाळा गडावर होते. मुकर्रब खान कोल्हापूरवर चालून आला ही बातमी संताजींना मिळताच संताजींनी पन्हाळा सोडला. पुढे मराठे आणि मुघल यांच्यात जोरदार चकमक उडाली, पण संताजी घोरपडे आणि मावळ्यांच्या कडव्या प्रतिकारामुळे मुघल सैन्यात कच खाल्ली. संताजी घोरपड्यांनी मुकर्रब खानाला मातीत लोळवला. मुकर्रब खानाला तलवार आणि भाल्याच्या असंख्य जखमा झाल्या. संताजी घोरपडे यांनी मुकर्रब खानाला इतका झोडपला की संताजीच्या तलवारीच्या वारानं आडवा झालेला मुकर्रब खान पुन्हा उभाच झाला नाही. या लढाईनंतर मुकर्रब खानाचं नाव कुठेच आढळलं नाही. इतिहासकाराच्या मते मोघल आणि मराठे यांच्यात झालेल्या लढाईत जखमी झालेला मुकर्रब खानाचा मृत्यू झाला असावा.